दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहरामध्ये प्रथमच chhatrapatisambhajimaharajjayanti आणि संभाजी आरमार यांच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अभिजित जाधव आणि अमू जाधव यांच्या शिवशंभो गर्जना फोक म्युझिकल मराठी शिवगीतांच्या कॉन्सर्टच्या कार्यक्रमाची तयारी नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर अंतिम टप्प्यात आल्याची माहिती संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी दिली. हा कार्यक्रम रविवारी दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता होणार असून हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला ठेवल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे.
आणि संभाजी आरमारचा सतरावा वर्धापन दिन या निमित्तानं उद्या रविवारी अ, म्हणजे अठरा मे रोजी संध्याकाळी सहा वाजता या नॉर्थकोट मैदानावर शिवशंभू गर्जना हा मराठी फोक म्युझिकल कॉन्सर्ट कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम अभिजित जाधव आणि अम्मू जाधव ही जी जोडी आहे ती सध्या महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोचलेली आहे. त्यांचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तमाम शिवप्रेमी जनतेसाठी खुला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राची महान परंपरा आणि देशभक्तीपर गीतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर केली जाणार आहेत. छत्रपती शिवरायांचा तेजस्वी विचार प्रत्येक मराठी माणसापर्यंत, हिंदू माणसापर्यंत, शिवप्रेमी जनतेपर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर संभाजी आरमार मागील सतरा वर्षापासून ठामपणे मजबूतीनं काम करत आहेत. संभाजी आरमारच्या या सतरा वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचा रोमांच अनुभवण्यासाठी आणि या विचारावर चालण्यासाठी तमाम सोलापूरकर जनतेने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाने उद्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि शिव छत्रपती शिवरायांना मानवंदना द्यावी असं आम्ही संभाजी आरमारच्या वतीनं आवाहन करतो, विनंती करतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.